बघितली यांची, अर्धा एक तास आलेत.
आता ते आपली वाट बघत दीदी
हा, इथं नित्या सावंत आलेत.
त्या निधी
आणि लावो. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? आज सर्वजण मजेत असणार आणि मजेतच राहा. तर आज आहे 9 ऑगस्ट, रक्षाबंधनाचा दिवस आहे. तर आता सर्व बहिणी आपल्याला राख्या बांधायला येणार आहेत. तर आजचा दिवस बहीण भावांचा अटूट नात्याचा प्रतीक आहे. तर आता माझ्या सर्व बहिणी येतील, राख्या बांधतील. तुम्हाला दाखवतो तसं मी एक एक जण येतील, दाखवतो तुम्हाला.
वरती घेतात, वरती.
हा थोडासा असेल काय तर हे आहे.
<laughs>
कधीच निघलो आम्ही, खायला गेलतो, मग त्याचा ब्लॉग नाही केला, कारण की माझी ना सध्या माझी काय बोलतात ते, नाही नाही नाही, असं नाही.
इकडे कुठं लावते?
डोळ्यात टिकले.
हा. दे.
माझ्या नाही जास्त सांगतो. हे बघ कशी बघतोय.
गुड इव्हिनिंग गाईज, कशा आहात तुम्ही? आज सर्वजण मजेत असणार. तर आज आहे नारळी पौर्णिमा.
काय साखर समजून खायला चाललंय का तांदूळ?
नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला शुभेच्छा. तर आता सगळे येतील, मग ती रॅली हळूहळू पुढे जाईल. गुड इव्हिनिंग गाईज, कशा आहात तुम्ही? आय सर्वजण मजेत असणार. तर आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आता इथून रॅली निघणार आहे आपली शिवाजी चौकातून. शिवाजी चौकातून मग ती सगळी गावं एकत्र येतील. आजूबाजूची 9-10 गावं आहे सगळे. कोळीवाडा आहे, भोईवाडा आहे, बाकी सगळे आजूबाजूचे
फोन आला बा.
फोन आला मला, कविता मावशीचा आला.
म्हणजे जे गावात आजूबाजूची ती गावं सगळे येतील. मग ती रॅली हळूहळू पुढे जाईल.
हॅलो.
शिवाजी चौकातून मग पुढे पुढे असे करत करत ती दुर्गाडीला जाईल.
हा नाही, पण ताईचा आता येतात ना, आता संध्याकाळी आलं राखी बांधायला, मी
दुर्गाडीला गेल्यावर मग तिथे नारळ आपले जे असतात ते पाण्यात अर्पण करतात.
बरोबर. व्हिडिओ हॅलो हॅलो, ते तिथं तसंच होतं.
यांच्या राखी बांधून म्हणते ना, येतात ना मला थोड्या वेळ म्हणजे मी पण लगेच निघेल तिकडनं. तर ताईचा आलाय तसं मग पटकन बांधून घेतात ना या.
चांगलं.
हा, मग तुला सांगते मी. हा.
हां.
पाठवून दे मग. गेल्या वर्षी त्यांनी पाठवून नाही दिलं.
नाही पाठवलेलं.
पाठवून काय माहिती मग स्टेटस तरी टाकायला बरोबर सगळ्या हे असल्यावर.
हो.
तुझा नंबर आहे का व्हॉट्सअपला?
तो नंबर पण हे केलता ना.
आहे ना,
आहे, मी पाठवलेला.
आता नंबर आहे ना, मग टाक ना
हा, हो आहे.
आता पाठव.
आता.
हा.
मग नंतर नाही सगळं झाल्यावर पाठव.
हा,
हा.
मग मी याला सांगता हे करा.
कोणाला फोन लावायचा?
हिला
अक्षय करायचे ना रील, चल बनव.
येता का मग ते आल्यावर?
ए यांचं असं आहे, घेत नाही का ऍक्टिंग वगैरे?
येतं बांधून येतं का?
ऍक्टिंग येईल का त्यांना?
सगळं येतो.
आता ऍक्टिंग कर.
अरे डोकऱ्या लोक, आयुषी लोक, ते डोकऱ्या आले त्या ऍक्टिंग करतात.
हो.
या इकडं.
यो ते पण घेते कामाचं.
हा. पण हा ठीक आहे, या मग.
ये इकडे बांधायचे.
हा, बाजून दे आता.
हा, बांधून करूया.
बांधून या मग. हा.
हा.
तुम्ही बांधून या ताई सगळ्यांना, मग ताई येतीलच ना.
हो हो हो.
म्हणतात आता कुठपर्यंत आहे?
सोनी मावशीच आहे बघ.
आत्याला केलेला फोन, आपला कशिशला फोन केलेला. ते नाही हाच आहे ना तुझा.
त्यांची याची वाट बघू आता. कुणाल कशी संची मग दाखवतो तुम्हाला कशी आल्यात इकडं मस्त.
ए, मम्मीचा नंबर.
एवढे वाट बघितली यांची, अर्धा एक तास आलेत.
आता ते आपली वाट बघत आहे.
हा.
या बाई, आपण आल्या बघ.
इथं नित्य सावंत आलेत
दीदीचा पण आलाय. नित्या, निधी आणि लावू.
आणि लावो.
चालेल.
कोणाला कुठे?
कोण बसतं पहिला?
मीच बस.
कुणाला तो काय हो काय आपला यो कुणाल ही भाई हॅलो.
चला.
अरे डेंजर आहे, डचको तो मधीतच.
या सगळ्या काकांच्या पोरी आहेत.
लाईनीत पाय पडतो नंतर.
लाईन से.
तांदूळ पण खाल्ला वाटतं मी त्यासोबत.
असा
कोण आला?
चला आत्या आले.
हे मला जेवायला दिसेल, भूक लागली.
आत्या डेंजर आहे.
नाही, आमचा उपवास आहे ना, तुम्ही उपवास नाही करा, आमचा उपवास आहे.
आत्या खतरे आपले.
गरम पाणी नाही का?
हा बनवतो, थांबा, गरम पाणी.
या नाही.
हे ऐका ना,
हम्म.
लाईनीत पाय पडा.
फिल्टर मधनं थांबा, देते थांबा.
फिल्टर नंतर.
ए ऐक ना,
हो ना?
हे थांबा का जरा, मी आधी आता पाणी देते, आपण काय
हो हो, सर्वच गर्दी नाही वाटतं. उलट त्याच्यात पण दाखवलं.
थोडेच आहे.
चला, ऍक्टिंग करू तशी.
तर खा.
बस झाला बाई, सकाळून खातच आहे.
मला काय नाही, मला द्या, मी चालेल, मी खाईल.
मला वाट जेवायला काय ऍक्टिंग करतो तुझी.
ग्लास. नाही मग त्या पुरी जातील ना.
हा हा, मला नाही वाट, मी जेवता नाही का?
ती वाढली तुझी?
लाईनीत पाय पडतो.
माझी साहेबाला जेवण ना जेवण
बंद झालं टीव्ही.
हा.
बघतो ना.
कल्याणला हो थोडीशी भेटली. आता घेणार होता.
चला नेक्स्ट.
नाही नको घ्या मागे आता चालू असेल.
मम्मी कुठे आहे मावशी? मावशी, मम्मी, मम्मी कुठे आहे?
हा इथे नाही अरे ती कामाला ना पोरं. हा
नाही, प्रायव्हेट.
हा प्रायव्हेट वाले मग
लाईनी द्या पटापट, आशीर्वाद द्या सगळ्यांनी पटापट.
हा मग ये. तुम्ही करा मी जेवता. तुमचा बघता तुमचं बघता.
आत्याला भूक लागली.
हो लवकर जेवायची सवय ना.
हो.
चला आता मस्त कशिश राखी बांधते आपल्याला.
कट झाली असेल ते एखादी.
सांगतो मी तुला उद्या यायचं असेल.
निखिल कधी येतो कट झाली असेल.
हा बघ असते राखी पण घेतली.
नाही नाही, बिल्डिंग बिल्डिंग नाही.
कस्टमर फोन करत असतो.
ए, पेढा नाही काढला.
पेढा आहे ना, आहे आहे.
आई तोच देऊ त्याला. कसलं पेढ खातात.
त्यांचीच आहे वाटतं.
त्यांचीच आहे. तो बघ खाली मोर. हे धर, ये इकडं. खाली नको ठेवू गे.
इथं बघा, इथं बघा.
मग आता ते काय ते बंद झालं लाईट नाही, फोन चालू आहे.
हां,
काय बंद आहे?
नेट बंद.
हा.
ये. कोण खात नाही मग.
फोटो काढे ना ते.
हा, थांब, राखी बांधू दे.
हां,
त्यांना.
संकेत पण पोरा.
आणि
आता आता पूजा हे करते, राखी बांधते.
भात घे ना तुला.
थांबा, राखी बांधताना काढ.
हां,
व्हिडिओ कॉल लागतो का नाही?
केतन मी घेतलं.
येऊ ना.
वनिता.
योगेश तू.
हा, ये आतमध्ये ये.
हे
मी रिपीट करणार.
राखी बांधता.
हा, तिला राखी बांधायची होती नाही का?
हां,
हा, ये. नाना बघ ना, मंगेश दिले.
काय केलंय?
यो बघ ना कसा मंगेश दिले.
थांब रो. घे ना, थांब.
हे कोण आहे? नगरसेवक नाही, काकू आहे ना. हा, हे बघ ना कसे दोन हनुमान. काय रे, कसं हे घराबिरामध्ये तुम्ही शूट चालू केला का?
फोटो काढतोय.
कोणाला?
तर आता आपल्या घरी श्री आलाय आपला. श्री हॅलो.
हॅलो श्रीकांत शिंदे साहेब, श्रीकांत कर्णिक साहेब.
श्रीकांत बा आपला श्रीकांत शिंदे साहेब. हा.
बरं आहे ना मग? बरं आहे. मजेत मजेत. दाढी बिडी ठेवली एकदम बोल ना.
हो मग वाढवली बाईने, वाढवते वाटतं.
वाढवली ना,
वाढवली. श्रीकांत खत्रे आपला. तर आता आपल्याकडे भादवडची आत्या आली आहे, छाया आत्या, राखी बांधायला. आत्या हॅलो.
रिॲक्शन बरोबर आले दोघांचे पण. तू तो वन टेक मध्ये तो भारी केला. त्याला पण कुठे जास्त तू टेक घेतला एक दोन पाचव्या टेक मध्ये झालं लगेच ना.
हे घ्या रे पोरांनो, पेढे घ्या ना.
हो घे.
हे श्री घे.
दोन घे श्री.
ये बाळा. पुढे ये.
आणि थोडंच दे बस.
फोटो का बरे?
चिकने, डब्बे में 100 की हरी बत्ती डाल.
कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे हैं.
अबे शाणे, ये भीख नहीं मांग रहे, चंदा.
चहा घेतला पण जास्त त्रास होते ना ग. हा नाही, मला तर ना गॅसचा प्रॉब्लेम ना ग. हा त्याच्यामुळे मी चहा आता कमीच केले, नाही तर मला जाम चहा लागायचा पहिले.
तिला मजा आला तुझे. फक्त दातात नको अटकायला तिला. नको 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 निघाल नाही. घाबराय तेवढा. ती आहे तो.
हां.
ती आहे.
आता बांधतात तेवढ्या.
हॅलो हा. हा.
इथं बघा.
तुला काय पाहिजे?
कॉफी घे ना.
पेढे खाता का पोरांना?
जाम खाल्लं मगासपासून.
पोरं कशी खातात सगळे. कोणीच पेढ्याला काय बोलत नाही.
आज सगळ्यांना पेढे बघून बघून कंटाळा येईल गोड. हा. ते उद्या पण
आपण एक बॉक्स सगळीकडे फिरतो, ते आपल्याला दिवाळीला एक एक बॉक्स. हो ना. म्हणून अंकिता बोलते, आपण बोलतो नाही आणलं की कसं पोरांना बोलतो बाई याला काही मिठाई भेटली नाही.
आज कसं गोड बघून बघून सगळे वैतागतील. परवा नाही तर तेरवा मग गोड खायची आठवण येईल. नाही, बस नाही. बसा.
फॅन लाव.
घ्या
म्हणलं.
हिला छोटीला आणले ना, मग जरा लवकर.
तर आता रक्षाबंधन झालंय मस्त. हे बोलतात राऊंड मारायला जाऊ.
आता भूक पण लागली जराशी, मग आता थोडंसं खाऊन घेऊ, सगळेजण जाऊ आपण.
हो.
बघू थोडंसं आता. सोबत आमच्या कशीच दिदी आहे, कुणालदा आणि रोहन आणि स्वतः. चला.
आणि जाऊ कुणाल. तर आपण पिझ्झा मागवलाय असा. नकोय ना कुणालला? तर नकोय बोलतो.
कुणाला नको आहे. आता सुरुवात करतो.
मी तर खाते बा, भूक लागली.
भाई, आपण खाऊन घ्या.
चीजी चीजी.
भाईने डायरेक्ट पनीरच उचलला पहिला.
गरम आहे.
गरम आहे.
लय गरम आहे. नको खाऊ, गरम आहे.
अरे जाम गरम आहे बाबा, बाबा खतरनाक आहे.
तरी पण खाईल.
नाही, एवढं नाही खाणार तरी भाई, जीप बीप माझी भाजल.
थोडा थंड हो.
नाही, यो खाईल, यो खाईल तरी पण.
ए, मी नाही खाणार पिणार, गरम मध्ये थोडी खाईल मी.
मग
थोडा गरम आहे आणि बोलतो.
काय भाई, मला नाही एवढा गरम लागत आहे.
एवढा गरम होता.
फूक मारून दे.
हे कुणाल घे.
नको, त्याला आवडत नाही असं.
यायला यायला कुठलं
मला पिझ्झा आवडत. त्याला तंदुरी, चायनीज.
त्याला पिझ्झा नाही आवडत. हा, म्हणून आपण खाऊन घेऊ. आता खाऊन झालं दाखवतो बॉक्स. हे बघ, इथं डीमार्टमध्ये आपल्याला पिझ्झा खाणारे कुत्रे आले ते बघ. का कमीत कमी आणि अर्ध्याचा थोडा पिझ्झा खाल्ला असेल माझा.
<laughs> तू कधी आहे आता पण हे बघ.
हे म्हणून तर तसा पिझ्झा टाईप दिसतोय.
<laughs> एवढा जाड आहे तो.
किती जाणार आहे बघ ना तो. हे तो हळूहळू वरती काय येतो आपल्या पिझ्झा पिझ्झांवर येईल असं वाटतंय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
पनीर खात का? पनीर खाईल खाईल.
तो पण खालतो.
हे बघ पनीर, हे बघ पनीर खातोय.
पनीर देऊन बघ, पनीर
हा, मी तो मांडून खाली घालून खातोय.
मी खाल्ला त्यांनी, म्हणून तो असा पनीर सारखा जाडा जाडा आहे.
भाई खतरनाक आहे.
अरे हा पण पाहिजे.
हात लागेल असं येडे असं बघतोय, गरीब तोंड करून बघतोय जरा खायला पाहिजे का?
<laughs> अरे अक्का दिला तरी खाईल तो. तो बघ.
इकडं हो. इकडं हो, तो इकडेच आहे सरळ.
<laughs>
तर काय, आता रक्षाबंधनचं सेलिब्रेशन झालंय. आता सगळे गेलेत आपापल्या घरी. तर पूर्ण आत्याशी बहिणीशी आपल्या सगळ्या घरी आलेल्या, मस्त रक्षाबंधन सेलिब्रेशन केलंय आणि पूर्ण दिवस आपला मस्त गेलाय, सगळ्यांनी एन्जॉय केलाय, मस्त गेला. आता तर काय, तुम्ही आपला व्हिडिओ बघितला असेल पूर्ण तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा.